तिकडे Nagpur मध्ये सकल ओबीसी समाजाकडून ओबीसी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. 2 सप्टेंबर रोजी काढण्यात आलेला हैदराबाद गॅझेटियर आणि मराठा आरक्षण संदर्भातला Gr रद्द करण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी ओबीसी समाजाकडून हा मोर्चा काढला जातोय. हा मोर्चा Yashwant stadium जवळून सुरू होईल. 2 ते 2.5 किलोमीटरचं अंतर कापून संविधान चौकापर्यंत हा मोर्चा जाईल आणि त्या ठिकाणी मोर्चाचं रूपांतर सभेमध्ये होईल. या मोर्चामध्ये विविध ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी, त्यासोबतच Vidarbha तील वेगवेगळ्या जिल्ह्यातून हजारो ओबीसी बांधव सहभागी होतील. तर काँग्रेस नेते Vijay wadettiwar यांनी या मोर्चासाठी खास पुढाकार घेतला असला तरी मोर्चा ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वातच काढला जाईल अशी भूमिका वडेट्टीवारांनी व्यक्त केली आहे.
2 सप्टेंबरचा शासन आदेश रद्द व्हावा यासाठी सकल ओबीसी समाजाकडनं आज Nagpur मध्ये भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Yashwant stadium मधनं सुरू होणारा हा मोर्चा संविधान चौकामध्ये येणार आहे आणि पुढे मोर्चाचं स्वरूप हे महासभेमध्ये करण्यात येणार आहे. आपण बघू शकतो की सभेचं जे व्यासपीठ आहे संविधान चौकामध्ये ते तयार होऊन सज्ज आहे आणि सकल ओबीसी समाजाचा जो मोर्चा आहे तो खाली काळ्या अक्षरामध्ये देखील त्यांनी लिहिलेला आहे की 2 सप्टेंबरचा जो काळा Gr आहे तो रद्द झाला पाहिजे, अशा प्रकारचा मजकूर देखील आहे. म्हणजे एकमेव आजच्या सकल ओबीसी मोर्चाच्या माध्यमातून ओबीसी समाजाची मागणी आहे आणि त्या मागणीला घेऊन जर का आपण बघितलं तर एक शासन आदेशाची जी 2 सप्टेंबरचा शासन आदेशाची कॉपी देखील आपल्याला तिथे पाहायला मिळतात, त्यावर देखील असा क्रॉस करण्यात आलेला आहे आणि हा Gr रद्द व्हावा अशी देखील मागणी या माध्यमातून करण्यात आलेली आहे.
सरकारवर ज्या अनधिकृतपणे ज्या दडपण बनवून हा Gr सरकारने त्यांच्या दडपणामध्ये येऊन काढला, हा काळा Gr आम्ही ओबीसी समाज मानतो.
जेव्हा संविधान चौकामध्ये इथे सभा होईल तेव्हा या मोर्चाचं नेतृत्व करणारे जे नेते आहे ते या संपूर्ण मोर्चानंतर काय भूमिका मांडतात हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमानेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.